इंद्रायणीच्या काठी संत महात्म्यांची दाटी, इंद्रायणीच्या काठी संत महात्म्यांची दाटी, मराठमोळ्या ओठी पोटी खडी साखरेच्या गाठी. एका हाती ज्ञानेश्वरी दुसऱ्या अमृताची वाटी, एका हाती ज्ञानेश्वरी दुसऱ्या अमृताची वाटी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, आम्ही बोलतो मराठी. होय, सात खंड, शेकडो देश, हजारो राज्य आणि विश्वाच्या या पसाऱ्यात हिंदुस्थानच्या पावनभूमीत जन्म, त्यातूनही महाराष्ट्र जन्मभूमी आणि रसाळ रसनेवर मधाळ मराठी, हे भाग्यच नाही तर काय हो? होय, आहोत आम्ही भाग्यवान, आम्ही बोलतो मराठी. कारण आमचे प्रेम व्यक्त करायला, आमचा राग दाखवायला, कंबर कसून भांडण करायला, झोपेतून न उठणाऱ्या कार्ट्याला उठवायला आणि झोपेत आलेल्या छकुल्याला अंगाई गाऊन झोपवायला आमच्या माय मराठीने भरभरून शब्दांचं दान दिलंय. आता पहा ना, अन्न हा एकच शब्द, पण अन्नात भक्ती गुंतली की प्रसाद झाला, जय असो. धार्मिक पंक्तीत भंडारा झाला, खानावळीत जेवण, चौरंगपाटावर भोजन. ओ हो हो हो, बाळाला दिला तर खाऊ आणि बाळंतिणीला दिला तर खुराक. शेतात नेली तर न्याहारी, वनात नेली तर शिदोरी, चिऊताईचा चिमन चारा आणि नजर उतरवून चार रस्त्यावर टाकला तर उतारा. पहा ना, अन्न शब्दासाठी जवळपास डझनभर शब्द आपणास सापडत आहेत. अगदी इतर शब्द समूहांसाठीही तेवढीच केशर कस्तुरी आहे माझी माय मराठी. थोडाही शब्द बदलला तरी भाव बदलतो, त्याची तीव्रता बदलते. आता उदाहरणच घ्यायचे झाले तर खूप, अति, जास्त, प्रचंड, विराट या साऱ्या शब्दातून तसे पाहता एकच घटक व्यक्त होतोय, तो म्हणजे जास्त अथवा मोठे. मात्र प्रत्येक शब्दागणिक तो भाव अथवा घटकाची तीव्रताही बदलते. खूप हा लघु तर प्रचंड हा अतितीव्रतादर्शक. मग बघा ना, आहोत ना आम्ही भाग्यवान की आम्हाला आमची नेमकी भावना व्यक्त करण्यासाठी आमच्या माय मराठीने नेमका शब्द पदरात टाकलाय. आता इंग्रजीतला एक शब्द पहा, सिस्टर इन लॉ. आता यातून नेमके कोणते नाते लक्षात घ्यायचे हो, काहीच अंदाज येणार नाही. तेथेच माझ्या मराठीत त्या एकच सिस्टर इन लॉ शब्दासाठी किती शब्द आहेत पहा.
छोटी जाऊ, मोठी जाऊ, वंस, वहिनी, साली, अक्कड सासू, इंग्रजीत या सर्व सिस्टर इन लॉज सरसकट. पण माझ्या मराठीत नेमका शब्द आणि नेमके नाते. माझ्या मराठीच्या शालूचे असंख्य पदर, या मराठ सिंधूच्या असंख्य धारा, या मराठ तरूची असंख्य मुळं आणि या प्रत्येक मुळात जीवनतत्व खेचून आणण्याची प्रचंड ओढ, चढाओढ, शैरत, ताकद आणि यश. होय, व्यक्तीतल्या व्यक्तित्वाला अव्यक्ततेकडून व्यक्ततेकडे व्यक्त होण्यासाठी शब्दांची समृद्ध, भावबद्ध, तेजसिद्ध शब्दांची उधळण आणि जणू न संपणाऱ्या शब्दांचा अखंड खजिना पुरवण्याचे बळ फक्त आणि फक्त माझ्या माय मराठीतच आहे. मग हे तिचे यशच नाही का? पहा आता बोलता बोलता अनुप्रास अलंकारही साधला गेलाय सुरुवातीला. आता आपल्या मराठीत शब्दांची प्रचंड रेलचेल, म्हणून एखादा अलंकार साधण्यासाठी ओढून ताणून शब्दांची योजना करण्याची गरजच भासत नाही. तेच इंग्रजीसारख्या भाषेत ओढून ताणून शब्द आणावेत अथवा एका शब्दाची पुनरावृत्ती करावी आणि अलंकार साधावा. <clears throat> इथे मी खास करून यमक अलंकाराविषयी बोलतो. आता इंग्रजीतली जॉनी जॉनी ही कविता यमक अलंकारातली, इंग्रजीत त्याला सिमिली म्हणतात. पहा, Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth हा हा हा. येथे यमक जुळविण्यासाठी प्रत्येक ओळीत पापा शब्द वापरावा लागत आहे. आता हीच कविता मराठीत राहिली असती तर पहा. छोटू छोटू काय बाबा, साखर खातोस नाही ओ बा, लबाड बोलतोस बापा बाबा बाबा, तोंड उघड तुझे हा हा हा. प्रत्येक ओळ नवा शब्द. म्हणून पुन्हा गर्वाने म्हणेन, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. पुन्हा त्यात अर्थपूर्णतेचे तीन तेरा वाजलेले हो. काय जॉनी, काय साखर, तोंड उघड, बापरे बाप. अहो, बडबड गीत असले तरी आणि बालगीत असले तरी त्यात थोडा तरी अर्थ असावा की नाही? आता आमचे बालगीत पहा. सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय. काय तो सूर, का, काय ती गेयता आणि काय तो अवर्णनीय असा भोळ्या भाबड्या बालकाचा नंदी महाराजांना प्रत्यक्ष प्रश्न, पाऊस पडेल का? इंग्रजीतल्या अंगाईला ललबाय म्हणतात. आता अंगाईचं उदाहरण पाहू. आता त्यातला रस पहा. Twinkle twinkle little star, how I wonder what you are, what you are up above the world so high, like a diamond in the sky, असंच काहीतरी. आणि आता माझ्या मराठीची अंगाई पहा. <clears throat> देवकीने केली माया भाग्य यशोदेच्या भाळी, देवकीने केली माया भाग्य यशोदेच्या भाळी, तुझे दुःख घेण्यासाठी पदराची केली झोळी, जगावेगळी ही ममता हो, जगावेगळी ही ममता, जगावेगळी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. किती जिव्हाळा आणि ममता एक एक शब्दात. म्हणून अजून एकदा सांगतो, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. आणि हो, फक्त प्रेमाच्या गावाला जाण्यासाठी आणि गोड गोड गीत गाण्यासाठीच माझी मराठी नाही, तर झणझणीत संताप दणदणीत भाषेत बाहेर काढण्यासाठी सुद्धा बघा कशी माझी मराठी पुढे येते. आता इंग्रजीत भांडण करताना कसे शब्द असतात पा, you fool, idiot, mad, silly. अरे यार, आता या काय शिव्या झाल्यात का हो? माझ्या मराठमोळ्याशिवाय पहा कशा झणझणीत. पाणी भरीत असताना नळावर दोन महिलांचे भांडण. ए मेले, काय ग कुत्रे, ए झिपरे, कुचक्या तोंडाची, कुचकी कुठली पिंजरे. संपूर्ण एक तासाची ध्वनिफीत फक्त यावर ऐकवली असती हो. पण विस्तार भयापेक्षा परीक्षक भयास्तव थांबतो. माफ करा परीक्षक साहेब. आणि आता याच माझ्या तज्ज्ञ सुज्ञ राजहंसाप्रमाणे दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी करणाऱ्या, हातात न्यायदेवतेची लेखणी घेऊन न्यायपीठावर विराजित माझे प्रत्यक्ष परीक्षक, तसेच सामाजिक माध्यमातून माझी ध्वनिफीत ऐकून मला गुणदान करणारे बहुश्रुत चाणाक्ष अप्रत्यक्ष जनता परीक्षक, आपल्या साक्षीने मी माझ्या माय मराठीचे गोडवे गायलेत. याला मी माझे भाग्यच समजतो, पण जोडीनेच एक सत्यही मानतो. माझी माय मराठी इतकी लोभस गोंडस असली तरी आज परकीय भाषांच्या भाऊगर्दीत ती हरवत चालली आहे हो. तिचा कणा मोडत आहे, तिचा कणा मोडत आहे, श्वासांची गती वाढत आहे, परकीय भाषांचा झेंडा मानाने फडफडत आहे आणि येथे माझी माय मराठी तडफडत आहे. हिंदी इंग्रजी येथे चांगले बाळसे धरत आहे, हिंदी इंग्रजी येथे चांगले बाळसे धरत आहे आणि माझी माय मराठी पदराखाली ढस्सा ढस्सा रडत आहे, ढस्सा ढस्सा रडत आहे. तेव्हा जाता जाता माझ्या मराठी बांधवाला एकच विनंती वजा आवाहन करतो आणि आपल्या साक्षीने माझ्या मराठमोळ्या वाणीला विराम देतो. मराठीच्या मातीत रात दिन खेळला, मराठीच्या मातीत रातदिन खेळला, मराठीत लोळला, मराठीत वाढला, इंग्रजी शिकून लागला मोठ्या ऐटीत चालायला. आता लाज कशी वाटते रे तुला मराठी बोलायला, आता लाज कशी वाटते रे तुला मराठी बोलायला. ए भावा, आता लाज नको वाटू देऊ रे तुला मराठी बोलायला, आता लाज नको वाटू देऊ रे तुला मराठी बोलायला. खरंच रे माझ्या मराठमोळ्या भावा, मराठी भाषा बोलण्यास लाज नको वाटू देऊ, ही तुला मी आग्रहाची विनंती करतो. आणि आयोजकांनी आज मला माझे विचार मांडण्याची संधी दिली म्हणून त्यांचे आभार मानतो. जोडीनेच जोडीनेच रसनेवर ताबा नसल्याने एखादी चूक झाली असेल तर माझ्या परीक्षक साहेबांचा, माझ्या श्रोते साहेबांचा मी दोषी समजून आपली माफी मागतो. धन्यवाद.